तर आज फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस, किती अर्ज आहे ते देण्यात आलेले आहेत, किती फॉर्म देण्यात आलेले आहेत आतापर्यंत मनसेचे मुंबईमध्ये?
साधारण माझ्या माहितीनुसार बावन्न ते पंचावन्न एवढे एबी फॉर्म आमच्याकडनं दिले गेलेले आहेत. एक्झॅक्ट लिस्ट काही वेळाने आमच्या पक्षाच्या मार्फत प्रसारित होईल.
अनेक ठिकाणी चेहरे आहेत ते नाराज झाल्याचं चित्र पाहायला मिळतं. अनेक ठिकाणी आहेत राज्यभरामध्ये मनसेने असेल ते देखील नाराज झालेले आहेत. काही ठिकाणी त्यांना उमेदवारी अर्ज आहे तो मिळालेला नाही.
मला असं वाटतं जेव्हा तुम्ही युती आघाडी आणि या गोष्टी सगळ्या करता त्यावेळेला ही नाराजी होणं स्वाभाविक आहे. त्यांच्या भावना चुकीच्या आहेत असं मी अजिबात म्हणणार नाही. त्यांच्या भावना योग्य आहेत की माणसं अनेक वर्ष काम करतात, कार्यकर्ते, आणि हीच एक संधी असते त्यांना तिकिटाची. त्यामुळे त्यांच्या भावनाशी निश्चितपणे मी सहमत आहे, पण आम्ही त्यांची समजूत काढू. पक्ष म्हणून काही गोष्टींमध्ये तुम्हाला त्याग करावा लागतो. प्रत्येक वेळा आपल्याला प्रत्येक गोष्ट पाहिजे ते मिळतेच असं नाही, पण निश्चितपणे आम्ही त्यांचा समजूत घालू. सन्मान्य राजसाहेबांनी जे आव्हान केलेलं आहे त्यामुळे त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन ज्यांनी अपक्ष असेल असे फॉर्म भरले असतील त्यांनी ते मागे घ्यावेत, यासाठी आम्ही निश्चितपणे येणाऱ्या दोन दिवसात प्रयत्न करू.
सर, शबनम
दहा तारखेला दहा
देशपांडे साहेब,
शेख शबनम
तारखेला
देशपांडे साहेब, देशपांडे साहेब,
शेख यांचा वॉर्डचा काही प्रॉब्लेम झाला होता का? कारण सकाळी देखील त्या इथे आल्या होत्या आणि त्यांनी एक व्हिडिओ.
त्यांचा प्रॉब्लेम झालेला होता, त्याच्याबद्दल आमचे नेते नितीन सरदेसाई चर्चा करतात.
दहा तारखेला सभा होणार आहे raj thackeray ठाण्यामध्ये.
देशपांडे साहेब, देशपांडे साहेब, मारुती दळवी तुमचे शाखा अध्यक्ष आहेत. पैसा जिंकला, निष्ठा हरली असं त्यांचं म्हणणं आहे.
हा सर
सर, मारुती धोंडे जो किशोरी पेडणेकर जोपर्यंत राजसाहेबांची माफी मागत नाही, त्यांनी
तोपर्यंत काम करणार नाही असं पण म्हणणं आहे.
मारुती दळवी यांचा वैयक्तिक म्हणणं, पक्षाची भूमिका नाही.
सर एका अपघाताची पुनरावृत्ती झालेली आहे. मागील वर्षी डिसेंबरमध्ये बेस्ट बसचा अपघात झाला होता कुर्ल्यामध्ये आणि काल भांडूपमध्ये झालेला आहे. काल सुद्धा ती इलेक्ट्रॉनिक बस होती आणि चार जणांचा.
नाही, मला मला मी बघितली ओझरती बाईट, पण मला या सगळ्या गडबडीत त्याचं काही डिटेल घेता आले नाही. पण अतिशय जी काही घटना झाली ती दुःखद घटना झाली.
देशपांडे साहेब, एकशे अठ्ठावीस मधून सई सनील अं, शेळके नावाचे उमेदवार होते तुमचे, अं, त्यांना एबी फॉर्म देण्यात आलाय का?
भांडूपमध्ये हो
ते अधिकृत उमेदवार असतील?
हो अधिकृत.
पण एकंदर पाहिलं गेलं तर आता अनेक ठिकाणी म्हणजे लोकांनी वेगळे जाऊन फॉर्म भरले, त्यांच्याशी तुमचं बोलणं झालंय का? त्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट आहात का?
नाही, आज माझं आज सकाळपासून काही कोणाशी बोलणं झालं नाहीये, पण निश्चितपणे आम्ही त्यांच्याशी चर्चा करू.
बाकीच्या ठिकाणी जर पाहिलं तर महायुतीच्या अनेक जे नेते होते, इच्छुक होते, त्यांच्याकडे मोठी नाराजगी आहे. अनेक जणांनी आपल्याच ऑफिसमध्ये जाऊन फोडाफोडी देखील केलेलं आहे. महायुती काय वाटतंय की अनेक ठिकाणी आहे की युती देखील
नाही, मला वाटतं हा काय फक्त महायुतीत किंवा ठाकरे बंधू किंवा असा नाहीये विषय, हा सार्वत्रिक विषय आहे. आणि कुठल्याही पक्षात कुठलाही कार्यकर्ता जेव्हा तो खूप दिवस काम करत असतो, खूप वर्ष काम करत असतो आणि पाच वर्षांनी एकदा संधी येते, त्यामुळे मला असं वाटतं की त्यांचं नाराज होणं, त्यांचा राग व्यक्त करणं या सगळ्या साहजिक गोष्टी आहेत. पक्ष म्हणून आम्ही निश्चितपणे त्याची दखल घेऊन त्यांना समजवण्याचा प्रयत्न करू.
सर, सभा एकत्रित कधी?